Hello, healing power tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, आनंदित आहात, ठणठणीत आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण अशा व्यक्तीवर बनवणार आहोत तर ती आपल्या जीवनाचं सर्वस्व आहे. तिच्याशिवाय आपलं पान हलत नाही आणि ती नाही तर या दुनियात काहीच नाही, कारण तिच्यामुळेच आपण ही जगदुनिया बघू शकलो. अशी ही आपली प्रेमळ व्यक्ती. आज आपण आपल्या आईबद्दल व्हिडिओ बनवणार आहोत. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. उपकाराची फेड आई होणार नाही, कधीच आपण तिच्या उपकाराची फेड करू शकत नाही. शाळेला दूर जाता येई तुझीच आठवण आई, तूच उंच माडी आणि तूच बालवाडी, तूच जे माझ्यासाठी झिजलीस आई. असे हे आईवर किती कविता, किती कथा, किती कादंबऱ्या आणि काय नाही लिहिले लेखकांनी आईविषयी, आणि आपण काय नाही वाचत आईशी आईवर आईच्या विषयावर. कारण आई हा शब्द असा आहे आणि आई हे असं व्यक्तिमत्व आहे की ते त्याला कुठेच तोड नाही. आईशिवाय आपलं पान हलत नाही, आईशिवाय आपली कोणती गोष्ट पूर्ण होत नाही. अशी ही आई. ह्या आईला मी शतशः प्रेम प्रणाम करते. आई म्हटलं म्हणजे माणसाचं हृदय भरून येतं. आई म्हटलं म्हणजे प्रेम, जिव्हाळा, माया, ममता हे सगळे शब्द आठवतात, कारण हे सगळे आईच्या हृदयात आहे आणि आई एवढी माया कोणीच करू शकत नाही. आईला किती मुलं असू द्या, एक असू द्या, दोन असू द्या, तीन असू द्या, पाच असू द्या, किती असू ते सर्वांना सारखंच प्रेम करणार. ती कधी दुजाभाव करणार नाही, कारण तिला सारखे सारखेच असतात. अशी ही आई. पण आपण पाच जण जर असलो तर आपण पाचही जण आईवर सारखं प्रेम करतो का? सांगा मला कमेंटमध्ये, करतो का आपण? पाच जण असल्यावर आपण पाचही सारखं प्रेम करतो का? मोठे झाल्यावर मोठं झाल्यावर मुलगी ना आईची आई होते आणि मग ती आईला शिकवत असते, काय तू असं कर, आई तू तसं कर. आणि जेव्हा मुलगी वयात येते ना तेव्हा ती आईची मैत्रीण होते.
अशी आई. आईबद्दल किती बोलू आणि किती नको, कारण आईच्या प्रेमाला तोड नाही. हे निस्वार्थ प्रेम आहे. तिला कसलीच अपेक्षा नसते. ती काहीच कधी मागत नाही आपल्याकडे. तिला फक्त आपल्याला शांती, सुख द्यायचं असतं, आनंद द्यायचा असतो, आपला उत्कर्ष बघायचा असतो, आपली भरभराटी बघायची असते. तिला असं वाटतं कधी माझा मुल साहेब मुलगा साहेब होईल, कधी माझी मुलगी छान संसार करेल, छान जॉब करेल, कधी एक कशी एखाद्या राणीसारखी राहील, असं तिला वाटत असतं नेहमी. अशी आई. या आईविषयी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते प्रेमाबद्दल. का आईचं प्रेम काय इतकं हळवं आहे आणि आई काय एवढं प्रेम करते, आईच्या हृदयातच काय एवढं प्रेम आहे. तर एकदा प्रेम आणि द्वेष यांचं भांडण झालं. आणि आता प्रेम कसं आहे, प्रेम शांत, नम्र, लाजाळू, संयमी असं प्रेम असतं. द्वेष कसा असतो, खतरनाक. तर असा हा द्वेष आणि दोघांचं झालं भांडण. मग द्वेष द्वेषाने प्रेमाला चॅलेंज केलं, बघ मी तुझ्या आधी सगळ्यांच्या सगळ्यांवर ताबा मिळवणार. आणि तो दे द्वेष सुटला. मग याच्या हृदयात, त्याच्या हृदयात, त्याच्या घरात, त्याच्या घरात, पूर्ण जग त्याने काबीज केलं. आता प्रेमाला कुठे जागा? प्रेम विचार इकडे तिकडे, इकडे पळू का तिकडे पळू. मग प्रेमाने आईच्या हृदयात जागा घेतली. प्रेम केलं ते दडून बसलं आईच्या हृदयात. त्याच्यामुळे त्या आईच्या हृदयात एवढं प्रेम आहे, बाकी कुठेच प्रेम नाही मिळणार. सांगावं मला कोणी, काय एवढं कोण प्रेम करत? म्हणून त्या आईच्या हृदयात एवढे ते प्रेमाने एवढी जागा घेतली. आणि आई निस्वार्थ, कारण प्रेम निस्वार्थ असतं. प्रेमामध्ये काही स्वार्थ नसतो, प्रेम निस्वार्थ असतं. आणि म्हणून द्वेषाचा विजय झाला. आणि अजून पण तेच चालू आहे. अशी आहे. आधी मुलांचं पूर्ण करणार, पहिला संस्कार तीच करते आपल्यावर, पहिला गुरु तीच असते आपला, पहिला शिक्षक तीच असते आपला. जी बी पहिली गोष्ट तुम्ही कराल ती तुम्हाला आईने शिकवलेली असते. त्याच्यानंतर मग तुमचं आयुष्य चालू होतं.
पण कुठली गोष्ट असू द्या, ती पहिले आई शिकवते तुम्हाला, आणि जे आई शिकवते ते कधी आपण विसरत नसतो, कारण ते अंतःकरणापासून तिने पण शिकवलेलं असतं आणि आपण पण आत्मसात केलेलं असतं. नंतर तर पुष्कळ आपण डिग्री घेतो, पण जी आई डिग्री देते ना त्या डिग्रीला कुठेच तोड नाही. ती डिग्री कोणी देऊ शकत नाही आपल्याला, ते कोणी आपल्याला शिकवू शकत नाही. आईचे संस्कार म्हणजे संस्कार असतात. मुलगा मुलगी किती वाईट असो, किती त्रास देणारे असो, पण आई कधीच म्हणत नाही का माझा मुलगा असा आहे, का माझी मुलगी अशी त्रास देते, का मुलगा त्रास देतो, का मुलगा असा वागतो. नाही, कधीच नाही. ती चांगलंच म्हणणार. ती मुलाला आणि मुलीला चांगलंच म्हणणार. तिला पाच मुलं असू द्या, किती मुलं असू द्या, ती सर्वांवर सारखंच प्रेम करणार. ती कधी प्रेमामध्ये दुजाभाव करणार नाही, कारण तिच्या तर हृदयात प्रेमाने जागा घेतलेली, मग ती कशी करणार? आई ही आई असते. आईबद्दल किती पण लिहिलं तरी बोललं तरी ते पूर्ण होणार नाही. त्या आईच्या प्रेमाला आणि आईच्या बोलण्याला कुठंच ना पेपरमध्ये पूर्ण होणार, ना कादंबरीत पूर्ण होणार, ना व्हिडिओत पूर्ण होणार. इतकं ते अनमोल आहे. आईच्या मूर्तीसारखी मूर्ती कुठेच दिसणार नाही. आणि आई ही सर्वांना हवीशी वाटते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि छोटे छोटे व्हिडिओ मी बनवते ना, कारण तुम्ही बघावा, तुमचा वेळ जास्त जाऊ नये, नाहीतर मग भरपूर मोठे पण करू शकते मी. पण छोटे व्हिडिओ कोणी पण पटकन बघतं आणि त्याच्यामधलं एक जरी वाक्य तुम्हाला टच झालं आणि एक जरी शब्द तुम्हाला टच झाला तर मला मी माझं सार्थक झालं समजेल. आणि खरंच माझे व्हिडिओ सर्वांना आवडत आहे, सर्व बघताय, त्याबद्दल तुमच्या सर्वांची मी मनापासून आभार मानते. मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देते. Thanks for watching. God bless you.